नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील सोमेश्वर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी विवेकानंद अभ्यासिका ही गेली अनेक वर्षापासून पोलीस भरतीमध्ये एक चांगलं काम करत आहे आणि या संदर्भात आपण या अभ्यासिकेचे सर गणेश सावंत सर आहेत, आपण त्यांच्याशी याविषयीचा प्रवास थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर, पहिल्यांदा तुम्ही तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव गणेश बाळासू सावंत. गाव माझं वाणेवाडीचं आहे. मागील 9 वर्षापासून मी हे सोमेश्वर नगर परिसरात काम करतोय स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी. 1 ऑक्टोबर 2016 साली अभ्यासिकेची स्थापना झाली होती.
सर, मला पहिल्यांदा सांगा, ही अभ्यासिका सुरू करावी असं का वाटलं किंवा कसं नियोजन कसं झालं?
हे आता 9वं वर्ष चालू आहे अभ्यासिकेचं. आता हे सुरू करण्यामागचा हेतू असा होता की त्या वर्षी किंवा ज्यावेळेस सुरू झाली होती अभ्यासिका त्यावेळेस या परिसरामध्ये, सोमेश्वर परिसरामध्ये अशा अभ्यासिका, पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र असं काही नव्हतं. मुलांना ह्या सुविधा पुण्यामध्ये आणि बारामती शहरात करण्यासाठी जावं लागायचं. तर मला असं वाटलं की आपल्या भागातली जर मुलं असतील तर तयारी करण्यात चांगले, तर त्यांना एक चांगलं व्यासपीठ, चांगला प्लॅटफॉर्म तयार होईल. त्या हेतूने इथं सुरू केली होती 1 ऑक्टोबर 2016ला. आणि त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत तर इथं सुरू केल्यापासून मुलांचा एक चांगला प्रवाह, प्रतिसाद आहे आणि निकालाच्या माध्यमातून ते परिसरात लोकांपर्यंत पण पोहोचलेलं आहे की इथे खूप चांगल्या पद्धतीने पोलीस भरतीचं असेल, MPSCचं चांगलं मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनातून कित्येक विद्यार्थी या ठिकाणाहून आता भरती होत आहेत.
सर, मला सांगा, तुम्ही या ठिकाणी जे विद्यार्थी येतात, मुलं येतात, त्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करून घेता किंवा दिवसभराचं तुमचं शेड्यूल कसं असतं?
अभ्यासिकेत येणारा विद्यार्थी MPSC करणार असेल, पोलीस भरती करणार असेल किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा करणार असेल, पहिल्यांदा इथे येऊन भेटतो. भेटल्यानंतर त्याला मार्गदर्शन हवं असेल. बऱ्यापैकी मुलांना शून्यातूनच तयारी करायची असते. मग पोलीस भरती काय आहे, MPSC काय आहे, त्याचं परिपूर्ण त्याला मार्गदर्शन आधी केलं जातं. त्यानंतर त्याच्याकडे ती क्षमता आहे का करण्याची, ती तो मैदानावर गेल्यावर समजतं, अभ्यासिकेत अभ्यास केल्यावर समजतं. आणि ज्यावेळेस आम्ही टेस्ट घेतो, म्हणजे आमच्या बऱ्यापैकी आता टेस्ट खूप महाराष्ट्रभर गाजलेले आहेत, सराव पेपर. आम्ही ज्या आता मोठ्या भरती झाल्या त्या भरतीमध्ये आम्ही जवळपास 100-100 टेस्ट पेपर घेतले. तर त्या टेस्ट पेपरमधनं विद्यार्थ्याची प्रगती कळत राहते आम्हाला आणि त्या प्रगतीतून त्याला इथं येऊन बोललं जातं की तुझा बाबा अभ्यास होत नाही, अजून करावं लागेल. ग्राउंडचे डेमो घेतले जातात, त्या ग्राउंडच्या मार्क्समधून कळलं जातं, MPSCच्या टेस्ट घेतल्या जातात. तर सराव पेपर हा आमचा खूप मोठा उपक्रम आहे, ज्याला आम्ही महाराष्ट्रभर एक सोमेश्वर पॅटर्न म्हणून नाव दिलंय की त्या टेस्ट पेपरमुळं आणि हे जे काय ग्राउंडचे डेमो घेतले तर त्याच्यातून मुलांची प्रगती आम्हाला वेळच्या वेळी कळत राहिली. आठवड्यातून एकदा होतच आहे टेस्ट, त्यामुळे ती मुलांची प्रगती मुलांसमोर दिसली, त्यांचे मार्क्स ग्रुपवर समजतात, पालकांपर्यंत समजतात, नातेवाईकांपर्यंत समजतात. त्यामुळे मुलांना घरून पण बोललं जातं की तुला मार्क्स येत नाहीत पेपरमध्ये, तू जाऊन तिथं काय करतोय. तर ह्या बर्डनमुळे मुलं अभ्यास करतात. त्यांना मार्गदर्शक म्हणून काही इथले शिक्षक आहेत परिसरातले, जे मुलं मैदानाला जातात त्यांना मैदानी प्रशिक्षक आहेत चेतन कोळपे, मयूर कोळपे आणि अंकुश दोडमिसे सर, हे तिघंही मैदानावर खूप चांगलं काम करतात. आणि इथं आमच्याकडे लेक्चरर म्हणून सतीश करे सर आहेत, दिनेश मस्के सर आहेत, महेश काळे सर आहेत. तर हे लेक्चरर म्हणून इथं विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेसाठी मार्गदर्शन करतात आणि सर्वांची बांधणी आणि सगळ्यांना व्यवस्थित ह्या चाकोरीत ठेवण्याचं काम माझ्या माध्यमातून मी इथं ऑफिसमध्ये बसून मुलांशी चर्चा, शिक्षकांशी चर्चा करून आम्ही ते काम आमचं सातत्यपूर्ण चालू आहे, ज्याला कधीही सुट्टी नसते. आज रविवारचा दिवस असला तरी मुलं तेवढीच अभ्यासिकेत आहेत. त्यामुळे हे सातत्यपूर्ण चाललेल्या कामाला यश मिळत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने यश मिळतं.
सर, आत्तापर्यंत किती विद्यार्थी या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घडलेले आहेत, काय सांगाल थोडं?
16ला सुरुवात केल्यानंतर त्या पहिल्या 3-4 महिन्यात काही या परिसरात तेवढी माहिती किंवा मुलांची तयारी नव्हती. मग 17पासून खरी निकालाला सुरुवात झाली. पहिला निकाल आमचा रमजान शेख जो आत्ता डिपार्टमेंटल PSI पण होईल, तर 17मध्ये एक 6-7 निकाल लागले असतील. 18-19मध्ये एवढे निकाल नव्हते, जवळपास 20-25 मुलं त्या 3 वर्षात घडली होती. त्याच्यानंतर लॉकडाऊन आला 21-22मध्ये, परीक्षा नव्हत्या आणि कोणतीच जाहिरात नव्हती. आणि जी सुरुवात खरी झाली निकालाची ती 2023, 2024, 2022, 23 आणि 24 या 3 वर्षात जवळपास 100च्या आसपास मुलं पोलीस दलात भरती झाली. दरवर्षी 40 मुलं इथून भरती होत आहेत आणि MPSC मधून पण जवळपास 7 ते 8 मुलं PSI पदावर निवडली गेली. काही मुलं बँकिंगमध्ये गेली, काही आर्मीमध्ये गेली. आर्मीमध्ये पण खूप चांगला निकाल आहे, जवळपास 10 मुलं आर्मीमध्ये आहेत. काही मुलं रेल्वेमध्ये सिलेक्ट झाले, काही सरळ सेवा भरती होत्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या WRD, WCD, त्यानंतर जलसंपदा विभागाच्या ज्या काही परीक्षा झाल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर नगरपालिका प्रशासक, त्या परीक्षेतून ती मुलं सरळ सेवा भरतीत भरती झाले. तर जवळपास अंदाज आहे की या 8 वर्षाच्या प्रवासात 150च्या आसपास मुलं भरती झालेली आहेत.
सर, मला सांगा, पोलीस भरती होण्यासाठी विद्यार्थ्यांच्या अंगी कोणते गुण असावेत असं तुम्हाला वाटतंय?
आता एवढ्या 1-2 वर्षात 2022 आणि 23मध्ये खूप मोठ्या भरती निघाल्या. 23 आणि 24मध्ये जवळपास 18,000 पदांची मोठी भरती झाली 2023मध्ये. लगेचच 2024मध्ये 17,000 पदांची भरती झाली. या 35,000च्या भरतीनंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात भरपूर मुलं भरती झाली. भरती झाल्यानंतर ह्या परिसरात पण भरपूर मुलं भरती झाली. एक मोठी लाट आली, प्रत्येक विद्यार्थ्याला पोलीस व्हायचंय किंवा बनायचंय 12वी पास झाल्यानंतर. त्यामुळे भरपूर विद्यार्थी विचारत असतात मला भरती करायची, काय केलं पाहिजे. तर सगळ्यांना एकच सल्ला सांगेल मी, जो मुलगा भविष्यात, जी मुलं आता 12वीला आहेत ते आता भरतीमध्ये येतील, या प्रक्रियेत येतील, ज्यांना कोणाला पुढच्या भरती प्रक्रियेत यायचं आहे त्यांना एक सांगेल की ही भरती प्रक्रिया एवढी सोपी राहिलेली नाही जशी पहिली होती. आता या भरती प्रक्रियेत स्पर्धा बघता, हे मेरिट बघता, तर हे खूप स्पर्धा अटीतटीची आहे. याच्यात एवढं सोपं नाही आहे की मुलगा आला आणि लगेच पहिल्या वर्षी भरती झाला. खूप कष्ट घ्यावं लागतं मैदानावरती. 50 मार्काचं मैदान असतं, त्याच्यात कमीत कमी ओपन कॅटेगरीचं मेरिट 43 ते 45 लागत आहे आत्ता, आणि कॅटेगरीचं मेरिट पण जवळपासच असतं 40, 39, 38पर्यंत. तर 50पैकी एवढी मार्क्स मिळवणं ते सोपं नाही. 1600 मीटर खूप अवघड इव्हेंट आहे. गोळाफेक आउट ऑफच लागतो, त्याशिवाय ते 15 मार्क्स मिळाल्याशिवाय 40 टोटल होत नाही. आणि 100 मीटर हे 3 इव्हेंट अवघड आहेत मुलींसाठी. 800 मीटर आहे, 100 मीटर आणि गोळाफेक हे 50 मार्क मैदानी चाचणी झाल्यानंतर तुमची लेखी परीक्षा असते. तर लेखी परीक्षा जवळपास 100 गुणांची आहे. तर लेखी परीक्षाही आता बघता भरती प्रक्रियेत थोडं पेपर पण हार्डनेस वाढलेला आहे. मेरिट बघता मेरिट वाढले. सोपा पेपर असेल तर मेरिट खूप लागतं, 135, 140, 150 पैकी मेरिट लागतंय. तर हा अवघड असेल तरी मेरिट 120, 125 पर्यंत येतंय. याचा अर्थ की मुलं खूप अभ्यासू मुलं आहेत. तालुक्या तालुक्यात प्रशिक्षण केंद्र तयार झालेले आहेत, मुलांना मार्गदर्शन चांगलं मिळतंय, त्यामुळे स्पर्धा खूप आहे. जर मेरिट 130चा लागलं तर 130वरच मुलं वेटिंगला असतात, वय कमी असल्यामुळे वेटिंगला राहतात. 129ला भरपूर मुलं असतात. तर हे जर एक एक मार्कावर ही स्पर्धा आली असेल तर जी मुलं नवीन तयारी करतायत त्यांना खूप मेहनत घ्यावं लागेल. मैदानी चाचणी कमीत कमी 40 पेक्षा जास्त मार्क्स त्याला मैदानी चाचणीत असावे आणि लेखी परीक्षेला पण 85 ते 90 गुण जर त्याला असतील तरच तो भरती होऊ शकतो. त्यांनी त्याच्यासाठी कमीत कमी स्वतःसाठी एक वर्षभर वेळ दिला पाहिजे. पूर्ण वेळ झोकून दिलं ना त्यांनी पूर्ण भरतीसाठी एक वर्षासाठी तर नक्की निश्चितपणे निकाल येतो. आम्ही भरपूर विद्यार्थी बघितले, वयाच्या 19व्या वर्षी 12वी पास झाल्या झाल्या मुलगा भरती झालेला आहे इथं. तर 18 वर्ष पूर्ण लागतात भरती प्रक्रियेचा फॉर्म भरण्यासाठी आणि 12वी उत्तीर्ण लागतं. उंचीची मर्यादा आहे मुलांसाठी 165 सेंटीमीटर मुलांची उंची लागते, मुलींची 155. ही बेसिक पात्रता आहे. ही जर पात्रता पूर्ण केली तर मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा एवढे 2 टप्पे पूर्ण केले तर मुलगा वर्षभराच्या तयारीत पण भरती होऊ शकतो. फक्त त्याने मोबाईलपासून लांब राहिलं पाहिजे. आता या भरती प्रक्रियेत मुलांमध्ये सगळ्यात मोठी अडचण आहे मोबाईल. ज्या सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियामुळे मुलं इतके अडकून जातात, भरकटून जातात की आपलं जे ध्येय आहे, आपलं जे स्वप्न आहे ते विसरतात. आणि या भरती प्रक्रियेत 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असे कित्येक वर्ष घालवतात. आम्ही भरपूर मुलं बघितली की जी भरती करायला आले आणि 5-5 वर्ष भरती प्रक्रियेत घालवले. तर पहिलंच वर्ष, दुसरं वर्ष जास्तीत जास्त या 2 संधीमध्येच मुलाला भरती व्हायला चांगली एक उमेद असते, एक चांगला जोश असतो. त्यातच त्या मुलांनी पहिले 1-2 वर्षात भरती होऊन जावं आणि पूर्ण 100% एफर्ट्सनी भरतीची तयारी केली तर निश्चित यश आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनाही मिळू शकतं मोठ्या प्रकारे.
नवीन जे मुलं येऊ पाहत आहेत, MPSC, UPSC असेल किंवा पोलीस भरती असेल, वेगवेगळ्या भरती असतील, तर या मुलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल की कशा पद्धतीने त्यांनी अभ्यासात लक्ष दिलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
पहिली गोष्ट, नवीन मुलं जर ह्या क्षेत्रात स्पर्धा परीक्षेत आपले करिअर म्हणून जर बघत असतील तर मला वाटतं त्यांनी ही सुरुवात लवकर केली पाहिजे. मी भरपूर शाळेत लेक्चर घेतो 10वीच्या वर्गावरती, 11वी 12वीच्या. तर मुलं 12वी झाल्यावर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यावर करू असं ठरवतात.
तर तो मला वाटतंय तो वेळ जातो. तर मला वाटतंय 8वी 9वीच्या मुलांनी जर आत्ताच ठरवलं मला पोलीस बनायचं, तर त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी बाबा मैदानी चाचणी असते, आपण आत्तापासून रनिंगची आवड करायची, रनिंग करायची, गोळाफेकसाठी व्यायाम करायचा, मराठी व्याकरण जे आपले विषय आहेत पोलीस भरतीचे, सामान्य ज्ञानचे इतिहास भूगोल विषय आहे जे मुलांना शालेय विषयात ते अभ्यासक्रमात विषय असतात, तर त्याची तयारी जर आत्तापासूनच केली मुलांनी, जी मुलं आत्ता आहेत शालेय 8वी 9वी 10वी 11वी 12वीच्या मुलांनी, तर ही परीक्षा कमी वयात मुलं पास होऊ शकतात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्या परीक्षेमध्ये फक्त तुम्हाला 5 गोष्टी खूप आवश्यक आहे. एक चांगला मार्गदर्शक, एक अभ्यास करण्यासाठी एक चांगलं ठिकाण, तिसरी गोष्ट जर तुम्हाला बनायचं आहे तर तुमच्याकडं अजिबात कोणतं कारण नाही पाहिजे की माझ्याकडे हे नाही ते नाही. का सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षा यश मिळवण्यासाठी पैसा हे कधीच त्याला अडचण येत नाही का, तर या सगळ्या परीक्षेची परीक्षा फी खूप कमी असते. काही मुलं विदाऊट क्लासेसची पण ह्या क्षेत्रात भरती किंवा चमकलेले आहेत. तर जर स्वतःची जिद्द असेल आणि चिकाटी त्यासोबत असेल की मला बनायचं आहे आणि एक आत्मविश्वास असेल की मला काही करून मी होईलच, मी बनेलच, तर मला वाटतं त्या विद्यार्थ्याला कुणीही अडवू शकणार नाही. इव्हन UPSC म्हणा किंवा खाली आपण पोलीस भरती जरी पकडलं तरी स्पर्धा परीक्षा यश मिळवायचं असेल तर ह्या 5 गोष्टी खूप आवश्यक आहेत. आणि ह्या ज्या विद्यार्थ्यांकडे असतील जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि सगळ्यात महत्त्वाचं मोबाईलचं जे काय डिस्ट्रॅक्शन आत्ताच्या तरुणाईला आहे, त्या मोबाईलच्या पूर्ण पोरं अडकलेली तरुण मुलं, त्याशिवाय ते मुलांचं करिअर बनणं अवघड आहे. तर आता मी तेच सांगेल याच्या माध्यमातून, मी तर इथं मुलांना इतकं स्ट्रिक्ट आहे मोबाईलसाठी, त्याशिवाय तो निकाल निघत नाही. जेवढे मुलं आमचे भरती झालेले आहेत तर ते मुलं सोशल मीडिया जास्त वापरत नव्हते, मोबाईल अजिबात वापरत नव्हते, परीक्षेच्या काळात बंद होते मोबाईल. काही मुलं इथं सबमिट करतात, ड्रॉवरमध्ये ठेवतात, टेबलवर ठेवतात. तर ह्या मोबाईलपासून लांब राहिल्यामुळं हे निकाल आहे. तर मला वाटतं मुलांनी पण जर ह्यात करिअर बघत असतील मला करायचं आहे, तर हे सगळ्यात मोठं आव्हान असेल त्यांच्याकडे की ते सोशल मीडिया आणि मोबाईलपासून लांब राहणार असतील तरच इकडे वेळ घालवावा, अन्यथा विनाकारण मुलं MPSC UPSCला 5-5 10-10 वर्ष घालवतात. पोलीस भरतीमध्ये पण ते तसंच आता व्हायला लागले. तर मला वाटतं ह्या गोष्टी जर मुलांनी पाळल्या तर मला वाटतं गावाकडं पण ग्रामीण भागात खूप हुशार मुलं आहेत, खूप मैदानीमध्ये मुलं फिजिकलमध्ये एकदम चांगली मुलं असतात, पण एक योग्य दिशा भेटत नाही, चांगली संगत नसते, संगतीचा पण खूप परिणाम आहे या स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी. या 2-3 गोष्टी जर मुलांनी व्यवस्थित केल्या तर कुठेही विद्यार्थी अभ्यास करत असेल तरी यश मिळवू शकतो. तर मला वाटतं ह्या माध्यमातून मुलांना हेच सांगू शकतो की ह्या गोष्टी जर मुलांनी केल्या तर यश 100% तुमचं राहील. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी करताय हे कष्ट, आई वडील, तर त्यांना जर तुम्हाला आयुष्यातलं सगळ्यात मोठं समाधान द्यायचं असेल तर फक्त आयुष्यात तुम्हाला मोटिवेशन, सगळे म्हणतात मोटिवेशन पाहिजे ह्या भरती प्रक्रियेत, तर आई वडिलांपेक्षा मोठं मोटिवेशन कुठलंच नाही. मी प्रत्येक विद्यार्थ्याला इथं म्हणतो, मी सतत मुलांना मोटिवेशन लेक्चर म्हणा किंवा बाहेरून काय गेस्ट येतात लेक्चर देतात, तर तात्पुरतं मोटिवेशन असतं, एक दिवसाचं 2 दिवसाचं, त्याचा असर 2च दिवस चालतो. पण रोज जरी आपल्या आई वडिलांचे चेहरे बघून मुलं आली रोज इथं किंवा आपली तयारी करत राहिली तर त्यांच्या एवढं मोठं मोटिवेशन नाही. आणि आज आम्ही बघतो निकाल लागल्यानंतर आई वडील किती खुश असतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. गावात वडील किंवा आई सगळ्यांच्या सांगते की माझं पोरगं पोलीस झालं, माझी पोरगी पोलीस झाली, तर मला वाटतं त्यांच्या त्या आनंद अश्रूपेक्षा या जगात कुठलंच मोठं मोटिवेशन आहे. तर मुलांनी त्यांच्यासाठी अभ्यास करावा. नक्की आपल्या भागातली पण मुलं भरपूर, आता तर ही सुरुवात झाली, 2 वर्षात जवळपास 80 पोरं तर भरती झाली असतील आणि आधीची काय मिळून, तर मला वाटतं काही कमी दिवसातच हे बारामती तालुका एक खूप मोठं पोलीस भरतीचा हब बनून जाईल आणि हे मुलांच्या कष्टातूनच बनणार आहे. तर मला वाटतं भविष्यात असंच मुलांनी मोठं यश मिळवत जावं. अशा जेवढ्या काय सरकार संधी काढेल, भरती काढेल, त्याच्यात जास्तीत जास्त गरिबाची पोरं भरती व्हावी. त्याचं कारण असं आहे की आपल्याला हक्काची नोकरी एकच असेल, सरकारी नोकरी, जी पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेतून MPSCतून मिळते, जिथं कुठेही वशिला चालत नाही, एकही रुपया कोणत्याही प्रक्रियेत तिथं घेतला जात नाही. तरी एवढी पारदर्शक भरती प्रक्रिया होती तर आपल्या मुलांना ती हक्काची नोकरी आहे. फक्त कष्ट करायचं, अभ्यास करायचा आहे आणि त्यातून निश्चितपणे आपली पोरं ह्याच्यात चमकणार आहेत आणि आपल्या गावाचं, परिसराचं, आईवडिलांचं नाव मोठं करणार आहे.
धन्यवाद सर. विवेकानंद अभ्यासिकेच्या माध्यमातून अनेक मुलं भरती होत आहेत. अशीच आपली प्रगती होत राहो हीच डिजिटल महाराष्ट्र न्यूजकडून आपल्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.